उद्देशा ऊर्जेची आहे पण ऊर्जेची वाढ करताना आज सुद्धा तेवढाच महत्वाचा असतो आणि आज सचिनजी तुम्ही तुमच्या सर्व जीवाभावाच्या कार्यकर्त्यांसह शिवसेना मध्ये प्रवेश करतात तुमचं मी स्वागत करतो आणि जे तुम्ही व्यथा मांडली की तुमच्या बाबत अन्याय पण न्याय झाला पण न्याय पण मिळाले मी तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला पश्चाताप होणार धन्यवाद हे तुम्हाला अपेक्षित आहे कारण शेवटी काय असतात की न्याय म्हणजे तरी काय की केवळ व्यक्तीला काही मिळालं तर, तर तेवढा पुरता न्याय नाही तर माझा उपयोग आम्ही माझ्या जनतेला काय करून देऊ शकलो आणि तो घेऊ शकलो ह्याच समाधान हा एक मोठा न्याय असतो आणि तशी संधी मी तुम्हाला नक्की देईन उद्याची आपण सर्व वाट बघतो आहोत एकच जरा थोडीशी रोखरोक म्हणण्यापेक्षा काल जो बॉम्ब फुटला तो चार दिवस आधी फुटला असतो तर त्याचा स्फोट मोठा झाला असता देखील एकोणीस तारखेला एक बॉम्ब फुटलेला असेल आणि हा नोटांचा बॉम्ब जो काही काम केलं नोटांचा बॉम्ब जो काही वसई फुटला तो सुद्धा लोकांनी पाहिलेला आहे कालचा बॉम्ब फुटलाय त्यांनी तर संपूर्ण देश नव्हे तर जग हादरलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्या घोटाळा कसा काय होऊ शकतो आता या घोटाळ्याबाजांचं काय करणार हा प्रश्न केंद्र सरकारला विचारला पाहिजे असो त्याच्यावरती मी नंतर बोलायच्या पण तूर्त मी सचिन जी तुम्हाला आणि तुमच्या सर्व सहकार्यांना एक वचन देतो की परत एकदा सांगतो की तुम्हाला पश्चाताप होणार नाही तुम्ही आता शिववर्धन बांधलेलं आहात तुमच्या मनात जे काही करण्याचं आहे ते करायला पूर्ण संधी दिल्याशिवाय मी राहणार नाही एवढीच एक तुम्हाला वचन देतो Ne var ki